नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सध्याच्या या फास्ट तांत्रिक काळात सर्वांचे जीवन फास्टच होत असून या फास्टतेची सवय सर्वांनाच जडत आहे. आपले संस्कार महत्त्वाचे आहेत. संस्कारातून आपण समाजासाठी काहीतरी उत्तम उदात्त करणे शक्य आहे. तर संकटाला न डगमगता एक आव्हान समजून पुढे जा, यशस्वी व्हाल. आपल्याबरोबर दुसऱ्यांच्या सुखाचेही चिंतन करा, तर जीवनात यशस्वी होण्यासाठी आव्हाने स्वीकारा, असे मार्गदर्शनपर मत व्यक्त करताना गोकाक तालुक्याचे न्यायदंडाधिकारी डॉक्टर मोहन भस्मे म्हणाले. शुक्रवार तारीख चौदा रोजी कुसुमावती मिरजी महाविद्यालयाच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या लठ्ठे शिक्षण संस्थेच्या कन्नड माध्यम प्राथमिक व इंग्रजी माध्यम हायस्कूलच्या मुलांच्या निरोप व सदिच्छा समारंभ प्रसंगी ते प्रमुख पाहुणे व वक्ते म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नाभिराज खोत हे होते. लठ्ठे शिक्षण संस्था सांगलीचे संचालक इंद्रजित पाटील, बी एस संयुक्त पदवीपूर्व महाविद्यालयाचे अध्यक्ष तात्यासाहेब खोत, त्याचबरोबर व्यासपीठावर डॉक्टर विपुल सदलगे, अशोक पाटील, सुनील नारे, पद्माकर पाटील, प्रशांत पाटील, समेत खोत, राजगौडा पाटील, सुभाष चौगले, विपुल समगे, सी एम पाटील, अमोल पाटील, प्राचार्य एम एस कट्टी, उपप्राचार्य जे ए कांबळे उपस्थित होते. मुलींच्या प्रार्थना व स्वागत गीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. सरस्वती फोटोपूजन अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते करण्यात आले. तर दीप प्रज्वलन डॉक्टर भस्मे व मुला मुलींच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक व्ही आर यल गौड नवर यांनी केले, तर एम एन सगरे यांनी परिचय करून दिला. याप्रसंगी डॉक्टर भस्मे यांच्या सत्कार कमिटीच्या वतीने सत्कार करण्यात आला व उपस्थित मान्यवरांचाही सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शैक्षणिक वर्षात विविध क्रीडा स्पर्धेत उल्लेखनीय यश प्राप्त मुलामुलींना प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह मान्यवरांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आले. तर आदर्श विद्यार्थी विद्यार्थिनी म्हणून प्राथमिकमध्ये मंजुमनी कोळी, माहेश्वरी सोमशेट्टी, तर हायस्कूलमध्ये शरद शिंदे व प्रांजली पाटील यांचा गौरव करण्यात आला. त्याचबरोबर आदर्श सेवा प्रशस्ती महानंदा कुंभार यांना देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. यावेळी सातवीतील व दहावीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेसाठी भरीव स्वरूपाची देणगी अध्यक्षांच्याकडे दिली. याप्रसंगी स्फूर्ती वडेल, माहेश्वरी सोमशेट्टीसह शिक्षक के ए वडेल, कविता पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. इंद्रजित पाटील म्हणाले, आपल्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षणासाठी सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या असून आपल्या भागातील विद्यार्थ्यांनी आपले पुढील शिक्षण आपल्या संस्थेत द्यावे. या कार्यक्रमाप्रसंगी हायस्कूल व कन्नड व इंग्रजी माध्यम कॉन्व्हेंट शाळेचे मुख्याध्यापक, सर्व सहशिक्षक, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जयम मरिगुद्दी यांनी सूत्रसंचालन केले तर पी ए बाळीकाई यांनी आभार मानले. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.